गुड आफ्टरनून सगळ्यांना. आता दुपारचे 3 वाजलेले आहे. कारण सकाळी मला ब्लॉग बनवता नाही आला, कारण मुलांची सकाळी शाळा असल्यामुळं आणि शाळा पण लवकर सुटते 10, 10:30लाच, त्यामुळं टाईम नाही भेटला मला ब्लॉग टाकायला. कसे आहे सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आजचा ब्लॉग मी कुणाच्या कंटेंटनुसार नाही टाकत आहे. आजचा ब्लॉग मी माझ्या याच्यावर टाकते की मला असं वाटायचं की बाबा मी चुकीचं काम करते का, रॉंग काम करते का. पण मला एका भाऊंनी, एका ताईंनी एवढं छान सांगितलं की तुम्ही कसल्याही प्रकारचं वाईट काम करत नाही आहे, तुम्ही कसल्याही प्रकारचं कुणाच्यावर प्रत्यारोप करत नाही आहे. जी तुमची लाईफ आहे ती तुम्ही काय स्ट्रगल केली ते सांगताय. आज एक BSF जवानापासून तुम्हाला होणारा त्रास काय हे तुम्ही सांगताय. परत तुम्ही दुसऱ्या मुलींचं आयुष्य वाचवताय हे तुम्ही या व्हिडिओतून माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत आणताय की बाबा कोणत्या एका जेंट्स असो नाही तर लेडीज असो, तिने कुणाच्या घराचं वाटोळं करू नये किंवा एखादा जेंट्स असेल त्यांनी त्याच्या संसाराचं वाटोळं नाही करावा. परत कोणती लेडीज असेल तिने पण तिचा संसार सांभाळून तिची मुलं सांभाळून कामधंदा करा. कोणाच्या संसारात तुम्ही टवळाटवळ केली, तो माझा माझा कोण, तो तुमचा कधी होत नसो, तो त्याच्या बायकोचा नाही होऊ शकत, तर तुमचा काय होणार आहे. चला मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आजचा ब्लॉग आहे, मला एवढे छान कमेंट केल्यात लोकांनी, मला एवढं मन भारून गेलं की बाबा समाजात अशी चांगली लोकं पण आहे. एखादा वाईट नासका असतो किंवा त्याला त्याच्या एका आईने नसून काढलेलं, मी तुच्छ भाषेत बोलते, कुणी असं वाईट वाटून घेऊ नका. कारण जेवढे माझे यूट्यूबला सबस्क्रायबर आहे, जेवढी लोकं आहे, जेवढ्या ताई बहीण मावशी काकी कोण बघत असन आणि जेवढे जेंट्स दादा भाऊ बहीण कोण असन, ते एवढे छान कमेंट करतात, ते मला त्यांच्याकडून धीर पण मिळतो आहे. आणि सगळ्यांचा विषय असा की ताई तुझं यूट्यूब मोनोटाईज झालं का? तर सॉरी, मी पेमेंटसाठी नाही केलेला. मला खूप छान तुम्ही सल्ले पण देत आहे. मला इकडून तुम्ही इन्स्टावर पण येऊन मला तुम्ही कमेंट करा की ताई तू मोनोटाईज करून घे, मोनोटाईज करून घे. पण मी सगळ्यांना एक सांगू शकते, तुम्ही जो सपोर्ट करताय ना तोच माझ्यासाठी खूप आहे. तुम्हाला पण वाटतं की हिनी पण कुठून दोन पैसे यावा, पण विषय कसा आहे, आपण हे जे यूट्यूब खोललं आहे ना ते पैशासाठी नाही खोललो. आणि 2-3 जणांचा पण गैरसमज आहे की बाई सोम्याचं येते रेकॉर्डिंग टाकते. एक सम्य सम्य नावाचा एक नासका भाऊ येतो कमेंट करायला, तो काहीही कमेंट करतो निघून जातो. तर त्याचा पण एक गैरसमज असा आहे की नवऱ्याच्या हिमतीवर आज यूट्यूब चॅनल चालवती. पण ते सम्य भाऊ असा विषय आहे, यूट्यूब चॅनल चालवायला पण नशीब लागतं हे ध्यानात ठेवतो. कारण ते कंटेंट टाकायला, कुणाची तरी इज्जत वाचवायला, कुणाचा तरी संसार वाचवायला, ते जगासमोर आणायला पण आहे ना भाग्य लागतं, नशीब लागतं आणि मेन पॉईंट तिच्यात हिंमत लागते. जी हिंमत माझ्यामध्ये आहे आणि माझा आज संसाराचं वाटोळं झालेलं आहे ते पण मी आज समाजामुळं का मांडते. अशा काही काही लेडीज तुच्छ आहेत की त्यांनी त्यांच्या नवऱ्यापासून न भागत काही भागत नसेल म्हणून ते लोकांच्या संसाराचं वाटोळं करून असा माणूस पकडायचा जेणेकरून तो आयुष्यभर आपल्याला पूर्वी आपल्या पोरांना खायला घालीन. अशी लोकं बायका तुझ्या आहेत. तर समय भाऊ, तुझा पहिला प्रश्न असा आहे मला सारखा असतो की त्याने लफडे केले मग तू पण कर. तुला एक सांगू समय भाऊ, तुझी बायको असन, तुला भाऊ असन, बहीण असन, आई असन, तू काय कर, तुझ्या आईला, बहिणीला आणि तुझ्या बायकोला लफडं करायला लाव. मग लफडं केलं ना मग त्यांच्या जीवावर तू खाशील, मग तू तुला सोडीन, तुझी बायको तुला घरात आणि असा विषय असतो. जेव्हा आपलं जळतं ना तेव्हाच आपल्याला कळतं. आणि जे आज माझ्या घरात घडतंय ना, जे मी सहन करते, माझी लेकरं सहन करतात ते ना, ते तुझ्या लाईफमध्ये कधीच यावा नाही, मी असं देवाला चरणी प्रार्थना करते. ठीक आहे. परत माझ्या इथे येताना यूट्यूबला मी तुला म्हणत नाही की माझा व्हिडिओ बघायला ये आणि कमेंट करून जा, ठीक आहे. पण व्हिडिओ नसेल आवडत माझा तर बघू नको, कारण आत्तापर्यंत मी 6 मुलींचे जीव वाचवले सोमनाथ दरगुडेपासून. 6 मुलींना मी त्यांच्या संसाराला परत लावलेले आहे आणि माझे संसार वाटव झाले, ते पण आज एक निलिशा ससाने ह्या नालायक बाईमुळं झालेले, ते पण मी तुला सांगते, ठीक आहे. चला मग असल्या भंगाराकडे लक्ष देऊन आहे ना मी माझा टाईम पण वेस्ट करत नाही आहे. आणि एवढा टाईम पण नसते की मला 2 मुलं आहे, त्यांना शाळेत नेणं आणणं, त्यांना खायला घालणं, परत मुलाला ट्युशनला नेऊन सोडणं, मुलीचा अभ्यास घेणं, परत संध्याकाळचा त्यांचा टाईम घेणं. मला माझा आता एक एक मिनटं पण माझ्या मुलांसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी असल्या भंगार लोकांकडे लक्ष पण देत नाही. आणि खूप छान लोकं आहेत की ती मला सांगतात की ताई यांच्याकडे लक्ष देऊ नको, तू तुझे व्हिडिओ आपले चालू ठेवत जा आणि मी काही वाईट काम करत नाही आहे. तर पहिली कमेंट अशी आहे, एक ओम शिवाय म्हणून एक मी डायरेक्ट आयडीचं नाव घेते आहे, त्या भाऊंनी पण मला एवढं खूप छान कमेंट केली, अथवा लेडीज असेल नाही तर ते भाऊ असतील, तर त्यांनी मला डायरेक्ट केलेले आहे, तुम्ही जॉब नाही करत का? तर भाऊ मी जॉब करायचा विषय असा आहे की माझी मुलगी आजारी असते आणि मुलांकडे लक्ष देणं मला आत्ता खूप गरजेचं आहे, त्यामुळे मी जॉब नाही करत. मी सध्या आईवडिलांच्या जीवावर, मी आणि सोमनाथ दरगुडेची मुलं, आम्ही सध्या आईवडील, भाऊ, बहीण, दाजी यांच्या जीवावर मी आता जगते. तर तुम्ही एक छान कमेंट केली मला की ताई याच्यातून तुम्ही बाहेर पडा, तुम्ही तुमची लाईफ जगा, तुम्ही तुमच्या मुलांना टाईम द्या, तुम्ही एन्जॉय करा आणि हे दिवस परत नाही आहे. तर खरंच भाऊ धन्यवाद, खूप छान कमेंट केली तुम्ही मला. हे दिवस खरंच परत नाही आहे, मला भरपूर जणं सांगतात, पण विषय असा असतो काहीतरी कुठंतरी मनामध्ये भरपूर घुसमट चालू असते, हे एन्जॉय करायला आपल्याला एवढा टाईम पण नसतो. मला अक्षरशः पहिल्यांदा असं वाटतं की आयुष्यामध्ये मी 5 वर्ष झाले नवऱ्याला सोडले, तर 5 वर्ष मी फर्स्ट टाईम पोरींसंग एन्जॉय करायला गेले होते. तर तुंडा मोन्स्तर असे ह्या आयडीचं एक नाव आहे. त्यांनी पण खूप छान कमेंट केली. तू एकटी नाहीस, तुझ्या प्रत्येक पावलात तुझ्या मुलांचं स्वप्न आहे आणि तुझ्या धैर्यात त्यांचं भविष्य आहे. खरंच भाऊ, खरंच खूप छान कमेंट आहे. खरंच मी इथं माझी मुलं आहे आज, कारण बाप हा परोचा पाहुणा असतो. माझ्या याची एक म्हणच असते सारखी, बाप हा परोचा पाहुणा असतो. सगळं आईलाच मुलांना लक्ष द्यायला लागतं. बाप काय फक्त कमवून आणायचं काम करतो, पण मग आईचं काम असतं आपली मुलं घडवणं. तर ही खूपच छान कमेंट आहे आणि मी माझी मुलं खरंच घडवून दाखवीन आणि ते पण आईवडिलांच्या जीवावर घडवून दाखवीन, हे पण मी तुम्हाला सांगते भाऊ. एक प्रसाद पाटील म्हणून आहे, त्यांची पण खूप छान कमेंट आहे. कधी पण सत्याचा विजय होईल, असेच प्रयत्न कर देवा, पाठीशी आहे, विजय होईल, मुलांची काळजी घे. हो भाऊ, कारण आपण खोटं नाही आहे. जे आपण मुद्दे मांडले ते पुराव्यासकट मांडलेले आहे, त्यामुळे मी खोटं कशातच नाही, माझी खोटंच नाही कशात, त्यामुळे मी पण गावत नाही. आणि आई काळूबाई आहेच माझ्या पाठीशी आणि तुमच्यासारख्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे, त्यामुळे मला लेट व्हायना पण न्याय मिळेल. एक गणेश सांडगे, हां सांडगे म्हणून आहे, त्यांची पण खूप छान कमेंट आहे. तुमचे विचार खूप श्रेष्ठ आहेत लाईफमध्ये. माझे विचार लई खूप श्रेष्ठ नाही भाऊ, थोर विचार पण नाही माझे, पण जेव्हा म्हणतात ना वेळ आपल्या येते ना तेव्हाच कळतं की दुसऱ्यांवर दुश्मनावर पण वेळ अशी येऊ नये जी माझ्या घाण वेळ आलेली त्यामुळं. तर खरंच तुम्ही पण खूप छान विचार मांडले तुमचे. अर्चनाताई म्हणतात ते हाय मोनिका, अवसरीला आलं तुमच्याकडे आमच्याकडे. हो नक्कीच, मी उद्याच अवसरीला येणार आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. योगेश भाऊ म्हणतात सोमनाथचं खर खानदान लफडं आहे का? हो, त्याची सगळीच खानदानात लफडी आहे, त्यामुळे विषयच नाही आहे. एक रेखाताई म्हणून आहे, त्यांनी पण खूप छान कमेंट केली. याला रांडांचा एवढा टाईम कुठल्या बायकोला पण करायला. हो, मला तेच कळत नाही, आजकालच्या रांडा ज्या आहेत बाहेर ठेवलेल्या त्यांना त्यांची फॅमिली बघता येत नाही आणि दुसऱ्यांचे संसार ढवळाढवळ करतात ते. आणि अक्षय भावांनी पण खूप छान कमेंट केली आहे आणि त्यांची दर व्हिडिओला माझ्या खूपच छान कमेंट असते. ते पण आज एक फौजी आहे, पण ते त्यांची फॅमिली घर संसार सांभाळून ड्युटी करतात ते. त्यांनी पण खूप छान कमेंट केली आहे. याला कारण एकच आहे ताई, तुझे सासरे वारल्यानंतर मोठे दीर सासरेच्या जागी मोठी जबाबदारी, पहिलं तुझा विश्वासघात केल्यानंतर तुझ्या नवऱ्याने पण. हो, माझा नवरा विषय असा आहे भाऊ, माझा नवरा चांगला असताना तर समोरच्याची हिंमत पण नसती झाली मला काय बोलायला. मेन पण माझा नवराच नंदी बैल आहे, तोच बाहेर लफडी करतोय, तर घरातल्यांना पण चान्स आहेच ना मला बोलण्याचा. नाही आत्तापर्यंत मला कोणाची ताकद नव्हती, 5 वर्ष झाली मी आईवडिलांच्या दारात आहे, कोणाची ताकद नव्हती का तर माझा नवरा माझ्या संग कठोरपणे वागत गेला, त्यामुळे लोकांनी मला पण बोलण्याचा चान्स घेतला.
परत धनेश्वर बारसकर हे भाऊ आहेत, त्यांनी पण खूप छान कमेंट केली आहे. वाघीण आहेस तुम्ही, वाघीण म्हणून जगा, दुःख विसरा, मुलांसाठी बिंदास जगा. येस भाऊ, ही कमेंट खरंच मला खूप आवडली की मी वाघीण आहे. मी एखाद्याच्या जपड्यात हात घातला ना त्याला पूर्ण फोडल्याशिवाय राहत नाही. आणि अशी माझी अशी नीतिमत्ता आहे की मला त्रास झाला आहे, समोरच्याला त्रास होऊ नये, पण एखादा बळच माझ्या मुलांच्या माझ्या वाटत जात असेल तर त्याला अद्दल घडवल्याशिवाय मी राहणार नाही. उदाहरणार्थ माझा धीर सचिन एकनाथ दरगुडे, आज त्यांनी माझ्या मुलांच्या घशात हात घातलेला आहे, त्याला मी आयुष्यात सुख लाभून नाही देणार. पण काय असेल ते कायद्याने होईल. आता त्यांनी कायद्याने माझं माझं काय असेल ते द्यावं. कारण आणि एक सोमनाथ दरगुडे पण एक कमेंट केली होती की, आणि एक सांगते मला खरंच खूप छान कमेंट येतात ते. आणि एक संतोष यादव म्हणून आहे, त्याच्या घरी आई लफडं करत असेल, बहीण लफडं करत असेल, बायको पण लफडा करत असेल बरं का. तो पण म्हणतोय तू पण लफडं कर, तर त्याच्यावर खूप जणांनी साऱ्या कमेंट दिलेल्या आहे, त्याची बायको नक्की लफडे करीत असं म्हणून तो दुसऱ्यांना कमेंट करतोय. त्यामुळे विषयच नाही आहे. मी कमेंट द्यायच्या अगोदरच भाऊ तुला यादव तुला कमेंट येऊन गेलेले आहे, त्यामुळे मला विषयच नाही काय. अक्षय भाऊंनी पण तुला कमेंट दिलेली आहे आणि बाकीच्यांच्याकडून खूप छान कमेंट आहे, पण मला एवढा टाईम पण नाही वाचायला. मी सगळ्यांना कमेंट वाचते, मी सगळ्यांच्या कमेंट वाचते, लाईक पण करते. त्यामुळे कोणी रागरुस मानू नका की बाबा आमचं नाव नाही घेतलं. ते एक विषय असा आहे, मला आत्ता आठवला. त्या दिवशी आपण सगळ्यांनी स्क्रीन रेकॉर्ड पाहिलं, सोमनाथ दरगुडेचा व्हिडिओ कॉल आला होता आणि ते पण त्या बाईच्या मोबाईलवरून आला होता. त्यामुळे आपण त्याचा व्हिडिओ कॉल उचलला. पण विषय असा झाला की जेव्हा मुलगी बोलत होती तेव्हा तो काय म्हणला मुलीला, तुम्ही माझाच गो खाणार आहे. मग आता सोमनाथ दरगुडेचं नक्की मला सांगा, मी लग्न 13 वर्ष झाले माझ्या लग्नाला, 2 मुलं आहे, त्याची जी मुलं काढलेली आहे ती काय माझ्या एकटीपासून झालेली नाही आहे. त्यामुळे ही मुलं दोघांची पण आहे आणि खर्च करणं त्याला गरजेचं आहे. का गरजेचं आहे? कारण मी काय जास्त शिकलेलं नाही, मी 12वी झालेली फक्त माझी, मी काय जास्त शिकलेलं नाही आहे. मुलगी लहान आहे, मुलगा लहान आहे, त्यामुळे मी कुठं जॉबला पण जाऊ शकत नाही आहे. समजा जॉबला जायचं म्हणलं तर माझी मुलगी कंटिन्यू आजारी असते, तिला डेलीचं औषध चालू आहे, त्यामुळे उद्या कमी जर झालं तर याला जबाबदार कोण राहील, म्हणून मी कामाला जात नाही आहे. तर सोमनाथ दरगुडे असा विषय असा आहे, तुझा गो खायची गरज पण नाही, तू माझा खाल्ला तरी मला काय प्रॉब्लेम नाही आहे. पण विषय असा आहे की मी लग्न केलं आहे म्हणलं तुझ्या जीवाचं जगणं गरजेचं आहे आम्हाला. तू 10 बायका पकडशील त्याच्यात हा प्रश्न तुझा आला, मला काही घेणं देणं नाही. तुझं मी खाणार का मी नाही खाणार, पण तुझ्या मुलांना तर तुझं घेऊन देणार ना मी बाळा. हा तर माझा मेन पॉईंट आहे. भलं मी माझ्या जीवानी जाईन, पण माझ्या मुलांचे अधिकार मी तुझ्याकडून घेतल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि हे माझी व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त मी मंत्र्यापर्यंत पोहोचवणार आहे, कारण तू खूप अति करतोय आणि अति चाललं आहे तुझं. कोर्टात पण तू टायमिंगला येत नाही आहे, कोर्टात पण तू घाण लिहून देतोय आणि मी जसे प्रूफ मांडते तसे तुझ्या माझे काही प्रूफ पण नाही आहे.
हे नवीन मॅडमला हे तुझं फोटो दाखव.
आणि मग विषय असा आहे की कोर्टात पण मला सगळे म्हणतात कोर्टाने लढा, कोर्टाने लढा. सगळ्यांना मी सांगते, माझी कोर्टात केस चालू आहे. मी शिवाजीनगरच्या कोर्टात टाकलेली आहे. नवऱ्याने त्या बाईला निलिशा ससनीला घेऊन आला आणि तिला खेडच्या कोर्टात जाऊन डिवोर्सची केस टाकली. तर डिवोर्स द्यायला मी आत्ता पण राजी आहे. आणि एका कुत्र्याने कोणी कमेंट केली ती, तू त्याच्या पैशासाठी त्याला सोडत नाही आहे. अरे भिकाऱ्यांनो, गेले 13 वर्ष झाले त्याचा 1 रुपया मी जीवाला खाल्ला नाही. त्याच्यासोबत राहत होते तर माझी आई, बहीण, भाऊ मला पैसे तिकडे पूर्वीच होते त्याच्या अकाउंटला, त्यामुळे विषय नाही. उलट त्याच्याकडे आमचे पैसे आणि आता मी त्याला सोडले म्हणून तो पैसे पण देणार नाही. तर विषय असा आहे की कोर्टात केस चालू आहे, तेव्हा मला सगळ्यांनी विचारू पण नका की ताई कोर्टाने कर, कोर्टात केस चालू आहे. कोर्टात निकाल लागता करता थोडा वेळ लागतोच. आणि राहिला विषय मोनोटाईजचा, मी पैशासाठी अकाउंट काढलेलं नाही आहे मोनोटाईज, त्यामुळे मला आणि ते मोनोटाईज काय असे मला नाही कळत आहे. तुम्ही मला सांगितलं तर मी सर्च पण केलं पण मला नाही जमलं, तर त्यामुळे ते मोनोटाईज नाही झालं तरी मला काही फरक नाही. आणि तिसरा मुद्दा एक की तू कुठंतरी जॉब कर, बघूया अजून हिंदी 2-3 वर्ष थोडी मोठी झाल्यानंतर पाहू जॉबचं पण. चला मग. आणि एक सोमनाथ दरगुडे आपला मर्डर करणार आहे, हे तुम्ही मागच्या रेकॉर्डमध्ये पण ऐकलेले. मी मोनिकाचा मर्डर करेन तरी कळणार नाही. मग माझा मर्डर केल्यानंतर सगळी त्याची फॅमिली जेलमध्ये जाईल, मग यांना कोण सोडील? हा पण विचार कर सोमनाथ दरगुडे. काय नाही नाही, माझं नाही कोण करत थोडी मर्डर. तर चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण.